ग्रामस्थांच्या असंख्य तक्रारीनंतर स्थानिक प्रशासनानं मेर्शीतील ड्रेनेज साफ करण्यासाठी काम सुरू केलं ड्रेनेजची सफाई न केल्यानं या भागात पूरसदृश्य समस्या उद्भवली होती पंचायतीनं मान्सूनपूर्व कामे हाती वेळेवर न घेतल्यानं यावेळी ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला पणजे आणि मेर्शे एकूच उदक शेअर करता आयज पणजे बुडटा कित्याक ते कडेन ते प्लॅनिंग ना आणि सेम आयज आमचे आता मेर्शे तेच कॉपी करूंक लागल्या

उदक माझ्या घरात पैशा येले किया सांग कायद्यानं वाड्यात ड्रेनेज सिस्टम क्लिनच करू ना लास्ट दोन वर्सां करू ना आणि पाच वर्सं झाली हा बोबाट मारीत असा ग्रामसभांनी आवाज करीत असा की ड्रेनेज जाय आणि खुंच्या तरी उक्ती करू जस जी पावसाची ती ब्लॉक केला दुर्गा काढून बन गेल्या ती बाट ओपन चड गरज असा पी डब्ल्यू डीन ड्रेनेज सुरुवात केली हाफ वे केली आणि बंद केली हा नको ते कॉन्ट्रॅक्टर पैसे कसे फारीक केले आणि के इंस्पेक्शन कोण असं ते बिल कसे रिलीज केले मला खबर ना आता ती ड्रेनेज कंप्लीट करची कसं तरी व्हर्ण दिवची म्हणून हा बोबाड मारीत असा एम एल ए सांगले पंचायतीक सांगले ग्राम सभा हाडले सगळे म्हणतात कुत्ता पण या हाका लागून जो ड्रेनेजी वयल्यान सिमेंट घालून ब्लॉक करून ड्रेनेजी उदक वसळं जाऊन सगळे गॅशिंग वॉटर लो लँड हा पण थिंगा जाता माझ्या घरा कुशी एक कॉपेल असा व्हरी ओल्ड कॉपेल चारशे वर्षां वैर झाले ते एक मिटर सुमार उदक पडतं एका कोण शारवा ऑलरेडी क्रॅक दोन वर्ष आधी बारीक आली आता मोठी जाईत हाडून दाखवलेली इंस्पेक्शन केले एक सरपंच गेलो दुसरं सरपंच गेलो तिसरं सरपंच गेलो पण कोणेच काहीच करू ना इवन एम पी येऊन गेलो एम पीक सुद्धा ते दाखवलेले हे करुद्धा अजूनही सेम एम पी आमचा श्रीपाद नाईक ता सुद्धा एक केले आता ही ड्रेनेज जो थिंक ना रातची जम पडणार जर तर पावस येतो मग भारत येऊन पोवचं पडता परतून येतले काय म्हणून इतकी परिस्थिती माझी झाली असा पंचायतीन कोणीच माझी खबर सुद्धा घेऊना ने झाले किती सोल्युशन काढया सांगू ना फक्त पांच आला आणि सेपरेट ड्रेनेज देऊया के आणि प्लॅनिंग करू दा बांडो एप्रिल थ्री मॉन्सून प्लॅनिंग प्री मान्सून प्लॅनिंग पंचायतीन केला करू ना आणि केलं जाल्यार आज हे रस्ते कसे फुटा उदक गेली इथं वयर सोदता सोपे म्हणजे हांव पण तुमकां सांगू सोदता न्हू तुमी इतले नीम्र सांजो आता बेळशे एक तुमकां ड्रेनेज मेळची ना ओवरफ्लो झाल्या बघा रस्तो म्हणून दिसत ना पूण सोमेंट उदकूच दिसतेले हा तुमक सांगू सोदता की आमची पंचायत हा पण ती प्लॅनिंग करीना आणि आणि कायच करिना सोमेज थिंगासून किद्याक लावून जेव्हा असले हा नको ते पंचायतीन सगळे ड्रेनेजीचा प्लॅन असोक पहिले आमचे कान सिस्टम असताले ते कान बंद केल्या थिंगासूनच लेटर दिलेले कोटाची ले। <laughs> बिल्डिंग आता थिंग पहिले कांल आणि उदक क्लोज जाता थिंग हायका हेल्थ डिपार्टमेंटात आणि कलेक्टरक बोरला कोट्ट्यांनी उदक बिंग मॉस्किटो जाता आनी हिंग हे जे सात सशी सातशे स्क्वेअर मिटराचे शेत ते बुडवून उरलं आता ते गीम लेकून जालो म्हण ते उदक सुक आतां थिंसुद्धा मॉस्किटो फ्रीडिंग हांवें बर आता, आता सात दिस झाले हे कांयच एक्शन घेवंक ना हेल्थ डिपार्टमेंटानु हेल्थ कांयच एक्शन घेवंक ना आता पंचायतीक म्हण तो इशू लागता मेजर हेजो जो न्हू आमचो रोड इंटरनल रोडाचो म्हणजे तो हेका लाच द कलेक्टरांशन घेऊकूच दाय आणि हेल्थ डिपार्टमेंटानं कलेक्टरचे नजरे काढू बस दीस वील कॉल कॉल कॉज हेथ हाझर्ड म्हणून आणि इमिजिएटली एक्शन घेऊन जाच करू ना सो न्हू नो अकाउंटेबिलिटी म्हणटा ती उणे झालेली आहात कोणाक भिरात ना सगळल्याकुच मिशन टोटल कमिशन हे झालं ते हिंगोर सगळे वयंगोर वयची वाट लागता एव्हरी इयर ते डेमेजी सोल्युशन सॉल्युशन देतात पेवस घातल्या ते परमन्ट सॉल्युशन झाल्यावर पोचं पडतो किया पण किती झालं थोडे पेवज उखल आणि दुसरे म्हटलं पेवस पण कनेक्ट केल्या रोडात ती हाईट पैसं दे। ती एटलिस्ट एट इंचीस हा वेहिकल कॅनॉट क्लायम डाऊन एट इंचीज नॉट टाकात करून पडता दवता थिंग सप्प्राईज करून दंवता वर्क्स डिव्हिजन फायफान काम केलं असलेलं ते पीडब्ल्यूडीच्या तिथे कळू जे नेहकल देवपणे हे करू प्रोव्हिजन नेतलेच केले म्हणटकच जायना ते पण लो हायटीच स्लोप टायप करू ना आणि लो हे जे हायटी जो व्हेकल असता तो देवता असताना त्यांचा वापर लागतो झाला वैर त्रास झाला रोड सकल झाला पण कनेक्शन हे करू तेणी स्लोप करू लॅव्हल करू प्रोविजन ते दोवप्रोव्हिजन करू लागला देवार प्रोव्हिजन करूक नाम आपल्याचे पेबांचे तेका कनेक्ट करू न तेच हांव हिंगासून हेजी प्लॅनिंग चुकता ऑथोरिटीजांचे आणि एकावंटेबिलिटी ना आपल्याक आपल्याकडे ते केले आपल्याला दिला टेंडर पडला कॉन्ट्रेक्ट मेवला ते केले आपले ते पहिना लोकांची हे पण काम करू काम करू जे म्हणून काम करता अनप्लेन्ड ओ ही ड्रेनेज केल्या कित्याक ही हडल्या ड्रेनेज क्रॉस ड्रेन पासून केल्या आणि हिंदा सोडल्या म्हणटकच हे उदक क्रॉस जाऊन फुडं वसोक ते फुडे वसले म्हटत आमचं आयज हिंगोर प्रोटेस्ट करपाचो एक उद्देश म्हटलं सक्सेसफूल म्हटल्यार म्हटल्या किती झाले थोडसडीत काम स्टार्ट झाले आणि ते उदक आता रिलीज झालं ना हिंगास सगळे बल्लेले असले हे पण आहा हे लोकल बॉडी हा पण ते एन्टायर विलेजीची ड्रेनेज प्लॅन असोक जो बाबा खुंची ड्रेन हुई कनेक्ट झाल्या ती जरी तर एक कडे काढून हाडून स्टॉप केली जर ते उदक वय हुंसरून ते मशी इलेक्ट्रिसिटीचा प्लॅन खंयचे हेजेर हेजेर खुयचं पावर लोड हा ना तो लायटी किया त्यांनी प्लॅन पळय हा हे पंचायत जी लोकल बॉडी हा कडेन सगळे प्लॅन असोक म्हणजे म्हाका जे दिसता हो पळय हे तेणें काम केले ते अनसक्सेसफूल जालां कित्याक ओन्ली बिकॉज ऑफ दीस फॉर नॉट कनेक्टींग दीस ट्रेन टू द मेन ट्रेन हेका लागून हे फुठे पंचायतीन असले पब्लीक एक्स्ट्रा करशे वेस्ट करचे फटी सारखे स्टडी करून पुढे काम करचे आज परिस्थिती मिळची ना अशी की सगळ्या रस्त्यांच्या हुंडकुला पडल्या सगळे चेंबर क्लॉक झाल्या सगळे जे ट्रेंचीस मारिलो तो सारखं ना आमचे म्हणणे आज बाबा पंचायत आय पंचायतीचा कारभार कोणी आणि का कशा पद्धतीन कर तुमक जे निवडून हाडल्या आम्ही तुमक्यात तुमच्यो जबाबदारी खबर असू ज तुम्ही सारखे काम करतले कोणी तरी म्हटले की पंचायतीन चाळीस हजारूच दिल्या खंय ड्रेनेजीस क्लीन करतात अरे बाबा नो तुका मेंबर म्हणून इलेक्ट केला पण ते तुझ्या वॉर्डान जाय जं प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम ना हे तुम्ही फाइंड आऊट करप आणि तद नंतर पंचायती बसून ताजो एस्टीमेट काढून पंचायती किंवा सरपंचा किंवा सेक्रेटरीक जाय की माझ्या वॉर्डात हो इतलो बजट जाता म्हाका थंयसर ड्रेनेजीस क्लीन करपाक जाय तो जर ड्रेनेजीस क्लीन करिना जाल्यार लोकांच्या घरांत उदक भरतलें हे जर तुमकां कळना जर दिसता तुमकां अधिकार ना पंच म्हणून किंवा थंसर इलेक्शनात उभं राहत अधिकार ना दिसता आज आणि खातीर सगळे मेडशेकार आज कन्सर्न असा अबावट देअर विलेज अबावट देअर पीपल अबावट द स्कूल आसा आतां हे साधे आता पण असे साईडीक आता हे अशें जालां थंसर तर मोठी जर बस व्हडलो लोडचा जर ट्रक आयोजे भीत वतले आणि हा शाळा आता स्कूल असा भरगी मोरू शकता त्यांचे पेरंट्स बसू शकता हे कन्सर्न कोण रेस करतो म्हणून आज आम्ही सगळे मेसेचे लोक एक एकीकडे आल्या सगळे आयल्या सांगपाक किती खबर असा तुमच्या माध्यमातल्या प्रेसच्या माध्यमांच्या सरकारकुय कळुनी की पर्यंत हांच्या सरपंच सुद्धा निवडूक ना जो सरपंच रेजिग्नेशन दिले पण तो नवीन सरपंच आशिल्लो आमकां तो सरपंच सुद्धा करप कर मेर्शेच्या गावच्या लोकांनी खंय वचप कोणाकडे वचप आणि गाराणी मारपास आज आम्ही मेर्शेकार म्हणून जो एक ग्रुप तयार झाला तो मेर्शेचे आख्खे लोक एकठांय झाले कारण मेर्शेची परिस्थिती जी व्हाट ताज्या त्याच्यापेक्षा आता इट इज गोईन टू बिकम देन दॅन द वे रोड आर वे एवरी डेव्हलपमेंट डेट इज टेकिंग प्लेस विदावट एनी प्लॅनिंग हॅपझेट डव्हलपमेंट जे चल्लां ते पळयत जाल्यार मेर्शेची वाट लागच्या पहिली आम्ही मेर्शेकार एकल्या अक्रॉस पार्टी लायन्स अक्रॉस रिलीजन अक्रॉस आर बिलीफ्स वॉट एवर डेट वी हॅव ऑल ज पीपल हॅव कम टुगेदर आणि एक बरी गजाल घडल्या की आज म्हाका दिसत आम्ही चर्चीच्या प्रांगणान असा हा काल जर हा जेव्हा उदक भरले इवन दो आर फेल्स अराउंड येट देर वॉज फ्लडींग घ्यायचं वीच मिन्स दॅट ॲब्स्युटली करप्शन चाललं जे प्लेनिंग असा जे जे डेव्हलपमेंट चाललं त्या डेव्हलपमेंटात करप्शन चाललं अँड इट कॅन बी सीन नॉट जस्ट सिअर इन द होल कॉन्स्टिट्युएंसी ओन्ली